मंडळी, मतदार राजा मतदान करून आपली योग्य पद्धतीनं जबाबदारी पार पाडतो, पण दुसऱ्या दिवशी मतांच्या आकड्यात घोळ होतो. मोठ्या प्रमाणात लोक आंदोलन करतात. या गोंधळाला थांबवण्यासाठी चक्क पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात येतो, पण लोक त्यांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही या मतावर ठाम राहतात. त्यामुळे हे आंदोलन अधिकच तीव्र बनत जातं. ही घटना आहे सांगलीतल्या आष्ट्यातली, जिथं मतदानाच्या आकड्यामध्ये घोळ झाल्यामुळे काही आंदोलक गोळा झाले होते. पण हे आंदोलन नेमकं कोणत्या कारणासाठी होतं, लोकांच्या नेमक्या काय मागण्या आहेत, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, राज्यातील नगरपालिकेच्या निवडणुकीत काही नगराध्यक्ष आणि काही प्रभागातील निवडणुकांना स्थगिती देण्यात आल्यानंतर निवडणूक आयोगानं निवडणूक निकालाची तारीखही बदलली. नागपूर खंडपीठाच्या निर्देशानंतर राज्यात झालेल्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांच्या निकालांची तारीख एकवीस करण्यात आली आहे. त्यामुळे तब्बल अठरा दिवस ईव्हीएम मतदान पेट्या सांभाळून ठेवणं, तेथील सुरक्षा व्यवस्थेचा चोख बंदोबस्त करणं हे प्रशासन आणि पोलिसांपुढे असलेलं मोठं आव्हान आहे. त्यातच सांगली जिल्ह्यातल्या आष्टा नगर परिषदेच्या ईव्हीएम स्ट्रॉंग रूम बाहेर मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमा झालेले होते. आष्टा नगर परिषदेमधील ईव्हीएम मशीन ठेवलेल्या विलासराव शिंदे बहुउद्देशीय हॉल समोर आष्टामधील बहुसंख्य नागरिक जमा झाले होते. काल झालेल्या आष्टा नगर परिषदेमधील मतदानात आणि प्रशासनानं जाहीर केलेल्या मतदानात तफावत असल्याचा आरोप मतदार आणि आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. प्रशासनानं रात्री दिलेल्या आकडेवारीत आणि सकाळी ऑनलाईन जाहीर केलेल्या आकडेवारीत जवळपास दोन हजार मतांची वाढ असल्याचा आरोपही आष्टा शहर विकास आघाडीच्या लोकांनी केला आहे. म्हणजे आष्टा नगर परिषदेसाठी शहरात एकूण मतदारसंख्या तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर एवढी असून झालेलं मतदान बावीस हजार आठशे चौसष्ट एवढं आहे. परंतु नगरपालिकेची निवडणूक मतदार यादी प्रसिद्ध झाली, त्यामध्ये जवळपास दोन हजारांपेक्षा अधिक मतांचा फरक आढळून आला. त्यामुळे ही चूक दिसून आली. पोर्टलवरून मिळालेल्या यादीत एका प्रभागात एक हजार तीनशे अकरा मतदार असताना मात्र चार हजार सत्याहत्तर मतदारसंख्या दाखवली आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये एकूण तीन हजार छप्पन्न मतदारांची संख्या आहे. मतदान झालं दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव, पण पोर्टलवर एक हजार सातशे पंच्याण्णव दाखवलंय. अशा अनेक त्रुटी आढळल्या आहेत. त्याचबरोबर स्ट्रॉंग रूमच्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा नसल्याचा देखील आरोप कार्यकर्त्याकडून केला जातोय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वैभव शिंदे हे देखील या आंदोलनात उपस्थित होते. त्यांनी मतांच्या आकडेवारीमध्ये तफावत असल्याचा आरोप केलाय. त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी आकडेवारी जुळवून देण्याची मागणी केली आहे. अचानक ही आकडेवारी कशी वाढली असा प्रश्न तिथे उपस्थित करण्यात येतोय. तसेच स्ट्रॉंग रूम बाहेरचे सीसीटीव्ही बंद आहेत. आतापर्यंतचे फुटेज दाखवण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. मतदानाच्या टक्केवारीवरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेत. आष्ट्यातील स्ट्रॉंग रूम समोर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी ठाण मांडलंय. स्ट्रॉंग रूमच्या समोर कार्यकर्त्यांचा जोरदार गोंधळ सुरू आहे. यावेळी नागरिकांनी निवडणूक अधिकाऱ्यांना अक्षरशः धारेवर धरत ईव्हीएमची कडेकोट सुरक्षा करण्याची मागणी केली. स्ट्रॉंग रूम बाहेर चोवीस तास सीसीटीव्ही तैनात करा, प्रत्येक उमेदवाराचा एक प्रतिनिधी स्ट्रॉंग रूम बाहेर नियुक्त करा, या भागात जॅमर बसवा, पहिल्या रात्रीच हा गोंधळ झाला तर पुढे काय होईल असे विविध प्रश्न व मागण्या त्यांनी केल्या आहेत.
झालेले एकूण मतदान व जाहीर करण्यात आलेल्या मतदानात तफावत आहे. हे अतिशय चुकीचं आहे. ही आकडेवारी जुळली नाही तर आम्ही आष्टा बंद करू असा इशाराही आष्टा शहर विकास आघाडीच्या नेत्यांनी या प्रकरणी दिलाय. आता या प्रकरणावर राजकीय प्रतिक्रिया देखील समोर येत आहेत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे या प्रकरणावर बोलताना म्हणाले, खरं तर असले प्रकार घडल्यानंतर प्रशासनानं समोर येऊन बोललं पाहिजे, स्पष्टीकरण दिलं पाहिजे, पण प्रशासनाचे अधिकारी समोर काही बोलत नाहीत. त्यामुळे मतदारांमध्ये अधिक संभ्रम निर्माण होतो. लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही लढत राहू. यानंतर नागरिकांचं हे रौद्ररूप पाहून आणि या मुद्द्याला राजकीय वळण मिळण्याच्या आधीच निवडणूक अधिकाऱ्यांनीही या प्रकरणी सावध भूमिका घेतली. पत्रकारांच्या ग्रुपवरील आकडेवारी व एकूण मतदानाची खरी आकडेवारी यात काहीशी तफावत होती, ज्यावरून हा विषय निघाला. पण आपण जिल्हा निवडणूक आयोग व राज्य निवडणूक आयोगाला नमुना ई व्ही एम थ्री नुसारच कळवली आहे, त्यात कोणताही बदल नाही. या प्रकरणी केवळ संभ्रम निर्माण झालाय, दुसरं काही नाही, असं उपविभागीय अधिकारी श्रीनिवास अर्जुन यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. म्हणजे याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा नगरपंचायतीचं मतदान पूर्ण झाल्यानंतर सगळ्या मशीन उमेदवार आणि प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये ऑन ऑफ आणि सील करून स्ट्रॉंग रूममध्ये नेण्यासाठी तहसील कार्यालय इथे आणण्यात आल्या. परंतु तहसील कार्यालयामध्ये सदर मशीन सतरा प्रभागातील ईव्हीएम मशीन सील तोडून पुन्हा ऑन करण्यात आल्याचा आरोप स्थानिक उमेदवारांनी केलाय. त्यामुळे गोंदियात पण एकच गोंधळ उडालेला पाहायला मिळाला. कोणतीही पूर्वसूचना उमेदवाराला आणि कोणत्याही प्रतिनिधीला याबाबत देण्यात आली नाही. अशा प्रकारे ईव्हीएम मशीनचं सील तोडून त्यांची छेडखानी तर करण्यात आली नाही ना, असा संशय आता उमेदवारांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे सालेकसा तहसील कार्यालय परिसरात सध्या तणावपूर्ण वातावरण आहे. म्हणजे असाच प्रकार विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान देखील घडलेला पाहायला मिळालेला होता, ज्यामध्ये चिपळूणच्या स्ट्रॉंग रूमच्या परिसरात काही लोक फिरत होते. ही बाब समोर आल्यानंतर अजित पवार गटाचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळालेले होते. त्यानंतर अजित पवार गटाचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं चिपळूण पोलीस स्थानकाच्या बाहेर एकत्र जमले होते. हा प्रकार समोर येताच पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतलेलं होतं. पोलिसांच्या ताब्यात असलेले संशयित तेथील स्थानिक असल्याची माहिती समोर आली होती, तर अन्य दोघे पळून गेले होते. रात्री उशिरापर्यंत चिपळूण पोलीस स्टेशनच्या आवारात महायुतीच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झालेली होती. हे सगळं प्रकरण पाहता मतदारांची फसवणूक केली जाते का, असा प्रश्न आता या निमित्तानं निर्माण होतोय. सध्या पेटलेले आंदोलन कधीपर्यंत शांत होईल, या प्रकरणाबाबतची तुमची मतं काय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.